नमस्कार मित्र, मी रुपेश वेडेकर आपल्या सर्वांचे स्वागत करतो मी कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्र, खरं तर खूप दिवसानंतर आज आपल्या चॅनलवर व्हिडिओ येते आणि व्हिडिओ आज व्यवसायाबद्दल आहे. तर माझ्या गावामध्ये केतन भारती याचं शेलीपालनाचा व्यवसाय आहे आणि त्याच्याकडे शिरोई बोर अशी क्रॉस बीडचे विक्री आहे, shelya vikri विकायचे आहेत. तर त्यासाठी आपण त्याच्या फार्मवर आलो आहे. तुम्हाला संपूर्ण फार्म दाखवतो. फार्मचं ना नाव आहे रायगड ॲग्रो गोट फार्म, किंजलोली सानेकोंड, तालुका महाड, जिल्हा रायगड. हा आहे रायगड ॲग्रो गोट फार्म आणि आतमध्ये बकऱ्या आहेत, तर त्यांची तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बघा मित्रांनो, बोर जातीचा बोकड आहे आपल्याकडे. मित्र, त्या फार्मवरती ज्या बकऱ्या आहेत त्या तीन जातीचे आहेत, शिरोई, उस्मानाबादी आणि बोर अशा तीन जातीच्या बकऱ्या आहेत. आणि छोटी ज्या पाटी दिसतेत त्या पाटी क्रॉस आहेत, शिरोई, उस्मानाबादी, बोर अशी क्रॉस केलेल्या पा पाटी आहेत. आणि ह्या बघा, हा ब्रीडर आहे त्यांचा, बोरचा आहे. हा बोर शिरोईला आणि उस्मानाबादीला क्रॉस करून ही ब्रीड तयार केलेली आहे. तुम्हाला एक बोकड दाखवतो. हा बघा मित्रांनो, उंच असा बोकड आहे, साधारण आठ महिन्याचा बोकड आहे तो. उत्तम अशी क्वालिटी आहे.
इकडे पाटी पण आहेत आणि बोकड पण विकायचे आहेत, ते तुम्हाला मी बाहेर घेऊन दाखवतो तुम्हाला.
लक्ष ठेवा.
मित्रांनो, आता ही शिरोई जातीची शेली आहे आणि आपल्यासोबत आहे हा विकास. आणि मित्रांनो, ही शेली विकायची आहे. सात आठ लावलेली शेली आहे, तुम्ही पाहू शकता. चांगली क्वालिटी आहे शेलीमध्ये. दूध पण तुम्ही पाहू शकता, फुल दूध आहे. प्रत्येक महिन्याला तीन तरी पिल्लं देते शेली, दोन पिल्लं फिक्स आहे तिची. आणि शिरोई जातीची शेली आहे, विकायची आहे. क्वालिटी तुम्ही बघू शकता. तुम्ही शेलीची हाईट बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. हलवा जातीचा बोकड आहे. बोकडाने चार दात लावलेले आहेत आणि उंच असा बोकड आहे. जवळपास पन्नास क्रॉस आहे तो. बघू शकता तुम्ही, कान वगैरे लांब कान आहेत त्याचे, हाईट वगैरे बघा त्याची. हा बोकड आपण खास ईदीसाठी ठेवलेला आहे. जर कोणाला बुक करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करू शकता आत्ताच. तर मित्र, हे जे बोकड आणि पाटी दिसतेत त्या सेल करायचे आहेत. उस्मानाबादी शिरोई यांना बोरचा बोकड क्रॉस करून ही बीड तयार केलेली आहे. तुम्ही ते पिल्लांची क्वालिटी बघू शकता. साधारण आठ महिन्याची पिल्लं आहे ती. हा बघा बोकड, उत्तम क्वालिटी आहे. हे सर्व सेल करायचे आहेत. कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. मित्र, काय शेल्या पण काही विकायचे आहेत, सेल करायचे आहेत.
काही चार होतं.
तुम दाखवतो तुम्हाला. इथे शाळा इथे बांधलेले आहेत, कारण ते आत्ताच चरून आलेत, त्यामुळे त्याने इथे बांधून ठेवलेले आहे. आणि शेल्या ह्या उस्मानाबादी आणि शिरोई अशा जातीच्या विकायच्या आहेत. शेल्या चार जात लावलेले आहेत. आणि ही पाहू शकता तुम्ही शेली, उंच अशी शेली आहे.
शेळीला दूध पण फुल आहे आणि प्रत्येक शेळी आहे ना ते मित्रांनो दोन पिलं देते प्रत्येक विनाला. हे बघा इकडे पण शेळी आहे, दूध पण तुम्ही पाहू शकता, फुल दूध आहे शेळीला. इकडे एक शेळी आहे आणि या शेळ्यांची ही जी पिलं आहेत हे बघा शिरोई जातीची शेळी आहे. हो का मित्रांनो, बघ शेलीची क्वालिटी बघा, शेलीची उंची बघा किती आहे आणि शेलीला दूध सुद्धा फुल दूध आहे. शिरोई जातीच्या शेल्या त्या. आणि ही बघा उस्मानी जातीची शेली आहे, तुम्हाला मी दाखवली व्हिडिओ बाहेर काढून दाखवली हिची. आणि हा तिचा पिल्लो आहे, दोन दिवस झाले. माळव जातीचा बोकड आहे, तो आपण ईदीसाठी ठेवलाय. कोणाला पाहिजे असेल तर त्याने कॉन्टॅक्ट करा. या इकडे सर्व बकरे आहेत. आणि हे बघा ह्या शेल्यांची पिल्लं आहेत ती. प्रत्येक शेली आहे ना दोन पिल्लं कंपल्सरी देते. हे बघा शेलीला दूध बघा किती आहे, फुल दूध आहे. आणि मित्रांनो या शेळ्यांसाठी जो आपण ब्रीडर वापरला आहे तो आफ्रिकन बोर आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा माझ्यासमोर हा ब्रीडर आहे. त्यांची सर्व ही पिल्लं आहेत, पिल्लं पण मजबूत आहेत, क्वालिटी आहेत पिल्लांची. आणि हा बघा आफ्रिकन जातीचा बोर आहे. दाढी बघा मित्रांनो त्याची.
उत्तम अशा क्वालिटीच्या शेल्या आहेत, पाट पाटे आहेत आणि बोकड आहेत. या आपल्याला रायगड ॲग्रो फार्मवर आपले मिळून जातील. कोणाला पाहिजे असतील त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आणि पुन्हा एकदा फार्मचा ॲड्रेस सांगतो तुम्हाला. फार्मचा ॲड्रेस आहे किंजलोली सानेकोंड, तालुका महाड, जिल्हा रायगड. रायगड रोडला फार्म आहे. रायगड रोडपासून चार किलोमीटर आतमध्ये हा फार्म आहे. तर मित्र, आत्ताच आपण फार्मवरती ज्या shelya vikaychya आहेत त्या तुम्हाला दाखवल्या. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला मी कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.